महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नुकतीच तब्बल अडीच तास बंद खोलीत चर्चा झाली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दरम्यान याबाबत माजी खासदार Raju Shetty यांनी फेसबुक पोस्ट करत काल नेमका काय प्रकार घडला याबाबत सविस्तर खुलासा केला आहे. याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. Raju Shetty यांनी केलेल्या फेसबुक पोस्टमध्ये ते म्हणाले, चर्चेदरम्यान मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीचा शब्द पाळणार असल्याचे सांगितले, पण राज्य सरकारची कर्ज उचल करण्याची मर्यादा संपलेली असल्याचे स्पष्ट केले. सरकारने नुकत्याच झालेल्या नैसर्गिक आपत्तीसाठी 32,000 कोटींची नुकसान भरपाई दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणीसह इतर योजनांमुळे राज्य सरकारवर आर्थिक बोजा वाढल्याचे सांगितले. या सर्व बोलण्यावरून सरकारचा 2028 पर्यंत चालढकल करण्याचा हेतू असल्याचे दिसत आहे, असे Raju Shetty यांनी म्हटले आहे. यावर शिष्टमंडळाने ठाम भूमिका घेत कर्जमाफी कधी करणार याची निश्चित तारीख देण्याची मागणी केली. प्रदीर्घ चर्चेनंतर सरकारने अखेर 30 जून 2026 पर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणार असल्याचा निर्णय शिष्टमंडळाला दिला. आम्ही सर्वजण ठाम होतो की शासनाने तातडीने कर्जमाफी करावी. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की सध्या पूर व अतिवृष्टीचे 32,000 कोटी दिल्यानंतर कर्ज मिळणार नसल्याने राज्य सरकार तातडीने पैसे कसे उभारायचे याबाबत पर्याय उभा करत आहे. या संपूर्ण प्रक्रियेत राज्याचा आर्थिक डोलारा ढासळला असल्याचे निष्पन्न झाल्याचा आरोप शेट्टींनी केला. 2 महिन्यापूर्वी कर्जमाफीची समिती गठीत करायची ठरवले होते. मात्र बैठकीच्या आधीच कर्जमुक्तीसाठी समिती नेमण्याचा शासन निर्णय सायंकाळी 5 वाजता काढला. आंदोलकांच्या आक्रमक पवित्र्यानंतर सरकारने कर्जमुक्तीसाठी समिती नेमण्याचा शासन निर्णय घाईघाईत काढला. यावरून चालढकल करण्याची नीती स्पष्ट होते, असे शेट्टी म्हणाले. समितीने कर्जमाफी करत असताना सरकारी अधिकारी, उद्योजक, व्यापारी यांना वगळून किती रक्कम होईल याची खात्री करावी. बाकी नियम, अटी व शर्ती यांमध्ये अडकवू नये. मात्र राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती 30 जूनपर्यंत सरकारला करावीच लागेल. तहसीलदार व जिल्हाधिकारी यांच्या गाड्या फोडल्या जात आहेत. आता ही वेळ मंत्र्यांच्या गाड्यापर्यंत आली आहे, असा इशारा त्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, कारण सरकारने थकीत कर्जाच्या रकमा 30 जून 2026 पर्यंत भरण्याची जबाबदारी घेतली आहे. कोणत्याही बँकेने तगादा लावल्यास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, असे आवाहन Raju Shetty यांनी केले आहे. सरकारने कर्जमाफीवरून आंदोलकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे असे तुम्हाला वाटते का? तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी थोडक्यातला फॉलो करा.